नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवात करणार आहे एका मोठ्या बातमीने, कारण ही बातमी आहे राज्यातल्या ग्रामपंचायत निवडणुकांसंदर्भातली. 14,000 ग्रामपंचायतीच्या राजकारणाचा उलटफेर करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. सरपंच पदाची आरक्षण सोडत ग्रामपंचायत निवडणुकीनंतरच होणार आहे आणि 8 जिल्ह्यात निवडणुकांआधीच सरपंच पदाचं आरक्षण जाहीर झालेलं होतं, पण आता तेही या नव्या निर्णयामुळे रद्द झालेलं असणार. 14,000 ग्रामपंचायतींच्या सरपंचांची आरक्षण सोडत जानेवारीमध्ये काढण्यात येणार असल्याचं ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलेलं आहे.
नाही, सरपंच पदाचं हे निवडणुका झाल्यानंतर आम्ही काढणार आहोत. या निवडणुकीपूर्वी जर आरक्षण आपलं जे निघत होतं त्यामध्ये त्या वार्डा प्रभागामध्ये फार रस्सीखेच व्हायची, तिथं फार मोठ्या प्रमाणात पैसा सगळ्या गटांच्याकडून खर्च व्हायचा आणि निवडणूक झाल्यानंतर सरपंच होण्यासाठी कुणीतरी चुकीचे दाखले काढायचे आणि ते सरपंच होत होते आणि पडताळणी होत नव्हती आणि मग पुन्हा निवडणुका लागत होत्या. हा धोका टाळण्यासाठी आपण योग्य उमेदवार निवडून यावा, त्याला लोकशाही मार्गाने निवडून येता यावं, म्हणून आपण हे आरक्षण निवडणुका झाल्यानंतर काढणार आहोत.